सोलापूर शहरामधलं वातावरण भारतीय जनता पक्षमय आहे लोकांनी भारतीय जनता पक्षाला निवडून देण्याचं ठरवलेलं आहे आणि आपण शहराचा जर कानसा घेतला तर आपल्या लक्षात येईल की समोर ची पॅनल यांचं अस्तित्व अगदी नगण्य आपल्या समोर दिसते उद्या आ, खास करून प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवार ताकदीनं आता आ, प्रचार फेरी झाली आणि निवडणुकीच्या प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात येत असताना येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये ताकतीनं सभांचं नियोजन आहे प्रभागनिय सभा असतील वातावरण निर्मितीचा विषय असेल किंवा इलेक्शनच्या ज्या स्ट्रॅटर्जीज असतात त्यांचं काम होईल त्यातला सगळ्यात मोठा विषय जो आहे की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सोलापूर शहराच्या विकासामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे सोलापूर शहरावर त्यांचं प्रचंड मोठं प्रेम आहे सोलापूरची विमानसेवा असेल दुहेरी पाईपलाईन असेल सोलापूरचं आय टी पार्क असेल आणि सोलापूरमधल्या छोट्या मोठ्या गोष्टी असलेल्या सगळ्या गोष्टींना न्याय देण्याची भूमिका ज्या मुख्यमंत्री मोदयांनी घेतली त्या ते मुख्यमंत्री महोदय उद्या सोलापूर शहरामध्ये सोलापूर शहरातल्या शहरा मतदारांना विनंती करण्यासाठी येत आहेत आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोलापूरची जनताही त्यांच्यावर प्रचंड मोठं प्रेम करते त्यामुळे उद्याची सभा ही या निवडणुकीतली सगळ्यात मोठी टर्निंग पॉईंट असेल आणि सोलापूरची जनता Uh, ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवते ते नेतृत्व येथे येऊन भविष्यामध्ये पाच वर्ष त्या शहराच्या विकासाच्या दृष्टीने आम्ही काय करणार आहोत याच्याही संदर्भात उद्या आदरणीय देवेंद्रजी बोलतील